इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडे इच्छुकांची भाऊगर्दी होत असल्याचं समोर येत आहे. 2 दिवसात तब्बल 425हून अधिक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज भाजप कार्यालयाकडे जमा झालेत. त्यामुळे उमेदवारी निश्चित करताना पक्षश्रेष्ठींचा कस लागण्याची चिन्ह आहेत. येत्या 2 दिवसात सर्व उमेदवारी अर्जांची प्रभागनिहाय छाननी केली जाणार आहे. त्यानंतर सर्व अर्ज भाजपच्या प्रदेश कार्यालयाकडे पाठवले जाणार आहेत. उमेदवारी अर्जानुसार पक्षांची एक टीम शहरात येऊन सर्व्हे करणार आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर समितीकडून उमेदवारी निश्चित केली जाणार आहे. या सर्व प्रक्रियेकडे पक्ष कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. 2 दिवस भाजप कार्यालयात उमेदवारी अर्ज घेण्यासाठी व जमा करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या इचलकरंजी दौऱ्यानंतर भाजपमधील हालचालींना प्रचंड वेग घेतल्याचं चित्र दिसतंय. उमेदवारी देताना नव्या जुन्याचा विचार केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच कार्यकर्ते उमेदवारी मागण्यासाठी सक्रिय झालेत. उमेदवारी अर्ज घेण्यासह जमा करण्यासाठी आज भाजप कार्यालयात दिवसभर वर्दळ राहिली. इचलकरंजी महापालिकेसाठी 62 जागा आहेत. त्यातील काही जागा घटक पक्षांना सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे भाजपसाठी असणाऱ्या जागांसाठी इच्छुकांची गर्दी होते. त्यामुळे उमेदवारी देताना निवडून येण्याची क्षमता तपासली जाण्याची शक्यता आहे. परिणामी प्रभागनिहाय उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता लागली आहे. आणि काही इच्छुकांनी उमेदवारीसाठीचे प्रबळ दावेदार आपणच असल्याचं सांगत प्रचाराला सुरुवात केली आहे. उमेदवारी मागणी अर्ज सादर करण्याचा सोमवारचा शेवटचा दिवस होता, पण इच्छुकांचा प्रतिसाद वाढल्यामुळे मंगळवारपर्यंत उमेदवारी अर्ज घेण्यात आले. इचलकरंजीत भाजपकडून इच्छुकांची संख्या मोठी असल्याचं स्पष्ट होत चाललंय. त्यामुळे बंडखोरीची भीती वाढते. 4 सदस्यीय प्रभागात भाजपकडून तब्बल 10 ते 12 जण इच्छुक आहेत. त्यामुळे उमेदवारी न मिळाल्यास काही जण मिळेल त्या पक्षाची उमेदवारी घेण्याची तयारी दर्शवली आहे, तर काही जण अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या मानसिकतेत आहेत. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.